आणि आता बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे, कारण आता हिंदू संघटना आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. सकल हिंदू समाजातर्फे कोल्हापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाआरती करण्यात येणार होती, मात्र त्याआधीच हिंदू समाजाच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. राजेश क्षीरसागरांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज चौकात येण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. तर शाळा महाविद्यालय बंद राहणार आहेत. हिंदू विरोधी वक्तव्याचा इथे निषेध करण्यात येतोय. बांगलादेशामध्ये खरं तर हिंदूंवर अत्याचार केले जात आहेत, त्याच्या निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आलाय. तर दुसरीकडे हिंदू विरोधी वक्तव्याचा देखील निषेध करण्यात येतोय.
वारंवार पोलिसांना सांगून पण पोलीस आमचं ऐकनात, आम्हाला कुठं नाही आलात, आम्हाला कुठं सांगणार. आता कर्नाटक बाउंड्री पर्यंत आम्हाला पोहोचवलेलं आहे. आमचं काय करणार काय नाही करणार आम्हाला काहीच कळायला मार्ग नाही. आणि आम्ही हे आंदोलन शेवटपर्यंत नेण्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम, जय श्रीराम.
ह्यांच्या जर धमक असेल तर त्यांच्या अंगावर तिने हात टाकायला पाहिजे होता. आणि त्या हिंदूवरच का? हा अन्याय आहे, हे आम्ही सहन करणार नाही.
हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी बंदचं आज आयोजन केलं होतं. बंदचं आयोजन केलं असलं तरी बंद शांततेत पार पडावा हे देखील आम्ही आवाहन केलं होतं. आजचा बंद यशस्वी ठेवल्याबद्दल करवीर नगरीतील तमाम व्यापारी, सर्व रिक्षा चालक, सर्वच एकंदरीत व्यापारी यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. बंद शांततेतच असावा, कुठल्याही समाजामध्ये दंगा धोपा व्हावा ही आमची भूमिका नाही आहे. पण एवढं मात्र निश्चित आहे, आज पोलिसांनी या ठिकाणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे. या अटकेचा मी निषेध करतो, कारण ज्या वेळेला हिंदुत्ववादी या ठिकाणी आले तेव्हा अटक केली, मग परवा या ठिकाणी कट्टर मुस्लिम त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने गेले, मग त्यांना का अटक झाली नाही? त्यांना का अशी मुभा देण्यात आली?